Satyashodhak Shivkranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधक समाज स्थापनेचा एकशे एक्कावन्नव्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सत्यशोधकांचे अंतरंग व्यक्त केला होता. दिनांक वीस तीन एकोणावीसशे वीसच्या माणगाव अस्पृश्य परिषदेला गंगाराम कांबळे आवर्जून उपस्थित होते. इसवी सन एकोणीसशे बावीसला शाहू महाराजांचे मुंबई येथे अकस्मात निधन झाले. दुःखी अंतःकरणानं शाहू स्मारक स्थापन करण्यासाठी कांबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रयत्न केले. त्यासाठी गंगाराम कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली एक सभा होऊन आयोज नियोजित स्मारक उभे करण्याचं ठरलं. सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस पुढे कोल्हापुरातील नरसर बागेत गंगाराम कांबळे आणि त्यांच्या महार सहकाऱ्यांनी राजर्षींचे स्मारक उभे केले. महार समाजाने शाहू महाराजांचं स्थापन केलेले हे देशातील पहिले स्मारक होय. परंतु कालौघात प्रमुख प्रस्तुत स्मारक नष्ट झाले. संदर्भ राजर्षी शाहू महाराज स्मारक, ग्रंथ संपादक जयसिंगराव पवार. कांबळे मानाजी दगडूजी. सत्यशोधक मानाजी दगडू कांबळे हे फुले यांच्या नंतरच्या कालखंडातील नाशिक येथील बिनीचे कार्यकर्ते असून नाशिक जिल्हा सत्यशोधक शाखेचे एकोणीसशे दहा पासून ते सचिव व कोषाध्यक्ष होते. सतरा एप्रिल एकोणीसशे अकरा रोजी सत्यशोधक समाजाचे पहिले अधिवेशन पुणे येथे पार पडले. या अधिवेशनासाठी मानाजी कांबळे उपस्थित राहिले असून त्यांनी या अधिवेशनाच्या फंडासाठी दोन रुपयांचा निधी दिलेला आहे. यानंतरचे दुसरे अधिवेशन पाच एप्रिल एकोणीसशे बारा रोजी नाशिक येथील विजयानंद थिएटरात संपन्न झाले. या अधिवेशन समितीचे सचिव कांबळे हेच होते. नाशिकच्या सत्यशोधक शाखेच्या कार्यकर्त्यांच्या मदतीनं कांबळे यांनी हे अधिवेशन सफल केलं. याही अधिवेशनाला त्यांनी वीस रुपये निधी दिलेला आहे. या अधिवेशनातील एका ठरावाचे ते अनुमोदकही आहेत. तेवीस मार्च एकोणावीसशे तेरा रोजी ठाणे येथील तिसऱ्या अधिवेशनाला ते उपस्थित असून या अधिवेशनातील चौथ्या ठरावाचे कांबळे अनुमोदक आहेत. सासवड येथील पंचवीस व सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौदाच्या चौथ्या सत्यशोधक अधिवेशनाला कांबळे उपस्थित राहिले असून या अधिवेशनाने निवडलेल्या सत्यशोधक समाजाच्या केंद्रीय कार्यकारिणीचे ते एक सन्माननीय सभासद आहेत. त्यानंतर सत्यशोधक समाजाचे पाचवे अधिवेशन अकरा व बारा मे एकोणीसशे पंधरा रोजी अहमदनगर येथे प्राध्यापक अण्णासाहेब बाबाजी लडरे यांच्या अध्यक्षतेखाली सं संपन्न झाले. या प्रसंगी अध्यक्ष लड्डे यांच्या समवेत ते विचारपीठावर विराजमान झाले. मानाजी कांबळे यांनी नाशिक सत्यशोधक शाखेच्या वतीने सत्यशोधक मताची लग्ने, सत्यनारायण पूजा, दशक्रिया आणि श्राद्धाचे अनेक धार्मिक कार्यक्रम घडवून आणले. नाशिक येथील नवापुरा येथील त्यांचे या घर या कालखंडात सत्यशोधक समाजाचं केंद्रच बनलं होतं. तसेच अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे तेरा रोजी मराठा शिक्षण परिषदेचे सातवे अधिवेशन नाशिक येथे भरले होते. या अधिवेशनाच्या प्रमुख पाहुण्यांना नाशिक सत्यशोधक समाजाच्या वतीने नाशिक शाखेचे सचिव म्हणून कांबळे यांनी पानसुपारा पानसुपारी केली होती. याच प्रसंगी सत्यशोधक नामदार भास्करराव जाधव आणि विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील सत्यशोधक मोतू वानखडे यांची व्याख्याने नाशिक येथे आयोजित केली होती. नाशिक सत्यशोधक शाखेनं गंगारामजी घोलप यांची कन्या चंद्राबाईसमवेत चांदवड येथील रखमाजी बागुल यांचा विवाह एकोणीसशे चौदा सालच्या मे महिन्यात वैशाख अकरा नाशिक येथे मोठ्या धडाडीनं सत्यशोधक मते पार पडला. नवदाम्पत्याला आशीर्वाद देण्यासाठी सत्यशोधक समाजाचे सचिव मोतू वानखडे, शास्त्री विलय ताजने मुद्दाम उपस्थित होते. हा विवाह संपन्न होण्यासाठी मनाजी कांबळे आणि सावळाराम घोलप यांनी परिश्रम घेतले. अशा या बिनीच्या सत्यशोधकाचे एकोणीसशे तेहतीस सालापूर्वी निधन झाले असावे. संदर्भ एक सत्यशोधक समाज परिषद अखिल भारतीय व कार्यवृत्तांत संपादक प्राचार्य गजमल माळी दोन दिनमित्र अंक तीन सहा एकोणीसशे चौदा.